तर गणपतीचा विसर्जन आज झाला. गणपती गणेशोत्सव जो होतो सात दिवसाचा तो संपलो. आता सगळेजण उद्या परवा सगळे आपल्या परतीच्या वाटेला लागतील, मुंबईला जातील, घर ऑलमोस्ट खाली होऊन जाईल. आणि आज आम्ही ॲक्च्युली काय केलं आहो, अजून तर गाडी बिडी हा ती गाडी जरा आता सगळे पार्ट्स वर काढून आमका आता साईडला नीट ठेवचे ते. मग तर सगळ्याकडे जमले स्वप्नदादा, दाजीबा, जितोष, रुद्र, शुभम, स अण्णा सगळे तर इलेत.
अण्णा अण्णा
आणि आता आमका एक थोडं छोटंसं फंक्शन आम्ही करतो. ॲक्च्युली आम्ही आमच्या कुटुंबासाठी आता ह्यावेळी जे सगळं आम्ही फर्स्ट टाईम केला हो, मग ती गाडी असो किंवा अजून टी शर्ट असो, आणि आता आमच्या सगळ्या कुटुंबाचा सहभाग लय फार मोठा होतो. तर फर्स्ट टाईम आम्ही अजून एक गोष्ट करणार, ती म्हणजे आम्ही एक छोटासा केक कापणार आहोत सगळे कुटुंब मिळून. आणि त्यावर एक मेन्शन केलं आहे बहिरीची लेकरे,
बहिरीचे लेकरं राहत नाही, राहत नाही त्याच्यावर.
आ फॅमिली मेन्शन केलं, चालेल. तो एक केक काप कापणार, तो झाला सेलिब्रेशन की डायरेक्ट पुढचं आमच्या जे काय काम काम आहे wind Up सगळं जे सगळं आम्ही इथं बनवलं आहे हे सगळं करायचं आहे आणि मग मुंबईला कल्टी मारायची आहे. चला मित्रांनो, आता ह्या आमचा वाइंडअपचा काम चालू आहे. ज्या मेहनतीने आम्ही गाडी सजवला होता त्याच्या फार फार कमी मेहनतीने आम्ही गाडीचा सगळा सामान काढतो. सगळं wind Up करून सगळं सामान ठेवचा.
हे जरा एकदा पाण्यात पाण्यात मला
या ठेवून दे का त्याच्या उपयोगी येत, या उपयोगी येत, मग टाकून काय करूचा. थोडे मेंबर कमी आमचे, दादा आमचो नाही हा.
पेटर आहे का एक पेटर नाही.
हाय पेनट काढताना त्या प्लावडला टाकून ठेव.
मित्रांनो, हल्ली अर्धी गाडी आमची रिकामी झाली. आता मेन तर आकड्या चाका, आमची जी चाका थोडीशी रबराची आहेत, बघूया आता कसं काय करणार आहे.
ऐकलं का? त्या प्लावडला टाकून टाका उभू गेली.
तर मित्रांनो, आता आम्ही हय ठेवतो सामान, आता कडे ठेवचा ह्या गाडीचा. थोडी भीती आमका हा उंदराची
एक काम कर, ए हे तिकडे ठेवूया, आता राहू दे, आता पिशवी घेऊन ये.
आणतात ना, ए चल आणि चल
नाही, ते टायर धूप गेले दोघे जण.
तू गेले.
हा, टायरांका माती लागली असेल, धुतच पाडला जरा त्याचं तर हे आणि हे आपला आवड घेऊन ये. दाखवते मग तुका कसं ठेवायचं ते.
तर मित्रांनो, तर मी एक जो मेन भाग आहे टाकला हो. आता हय थोडं का जागा भेटली आहे, बाकीचं सामान वर टाकूचा अजून.
एक एक वस्तू आता वर टाकतो. इथे पाणी नाही का गळत त्याची बा? हा, आता मित्रांनो, तर आम्ही आणलो छोटंसं केक, पण आमच्या ऑलमोस्ट फॅमिली आता बिचारी झोपली आहेत, <laughs> थकली. ॲक्च्युली आम्हाला लेट झाला. सगळं wind Up, गाडीचं फक्त wind Up करेपर्यंत.
बोल बोल चिंटू दादा की बोल. रावा ना कोण रावा सगळे.
चल या काकी, काकी या पुढे चल.
Happy birthday to you.
हा सगळ्या करणार happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday dear.
बरं काका, बरोबर.
बोला.
Happy family, happy family.
तर मित्रांनो, आता आम्ही घेत आहोत शेकोटी. आपले गार पाऊस पडता बाहेर आणि एवढं थंड थंड वातावरण झालं ना, जितो इलो. जिताची पण आता तिकीट थोडी कॅन्सल केलं काही कारणामुळे. आणि आता रात्रीचे सा अकरा वाजलेत. जितो आणि मी हा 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 शेकोटी घेत आहो. रसिका आमका हेल्प करता बिचारा. तर मित्रांनो, ह्यो होतो आमचो दिवस आजचो असो आणि हे होते सात दिवस गणपतीचे.
बंद कर.
तर हे होते आमच्याशे सात दिवस गणपतीचे. आजचा दिवस भारी गेलो, <clears throat> पण एवढाच आहे की आता परत मुंबई जाऊचा. ती जी एक्साइटमेंट असताना ती तर खरं काही कमी झाली आहे, कारण का मुंबईला जाताना तो मूड असताना तो आणि ह्या सगळ्यांचो खराब होता. सांगतो, ह्यावेळी जो आम्ही गणपती एन्जॉय केला अतिशय भारी होता. हा जो उत्सव झाला या वर्षीचा अतिशय भारी, स्पेशली मी आमच्यासाठी म्हणजे आमच्या घरातल्या लोकांसाठी, कारण का यावेळी कुटुंब आमचं फार जवळ आलं होतं. परमेश्वर करो असंच पुढे पण दे राहू दे,
ह्याला वास महागाला भेटत आहे, ह्याला वास महागाला
प्रयत्न क असतील त्यासाठी सुद्धा बघूया. सो तोपर्यंत आजच्या दिवसापुरता, कारण का तो उद्या आमची एस टी आ फोंडा बोरिवली वैभववाडीवरनं. आता बघूया.
पूर्ण बोललीचं पण दाखवतो मी.
हां, लालपरी उद्याची कशी आहे ती समजून येत.
येताना चांगली होती ना गाडी?
येताना चांगली होती गाडी, येतानाच अतिशय सुंदर, म्हणजे जे नवीन व्हर्जन होतं गाडीचं, खूपच छान, जबरदस्त अनुभव,
फुल ब्लॅक होतं का? फुल ब्लॅक काय बोलतोय?
टायरवरती.
अनुभव छान होता येतानाचा. मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आज आम्ही चाललाव मुंबईत परत. आज सगळ्याचा सामान हा म्हणजे डेकोरेशन हा तर आता आमका काढू जाऊ ऑलमोस्ट, असं तोरणा वगैरे असतील किंवा आतमधलं काय केलं जेवढं शक्य तेवढं काढणार. आणि संध्याकाळी माझी हा एस टी फोंडा बोरिवली वैभववाडीतनं म्हणजे एस टीन जाऊचा मुंबई.
लाल परी.
आता लालपरी. आता बघूया कितपत सामान काढून होता. नाही झालं तर आमचे बॅकअपला भावंडा होतोच <laughs> काढूक.
हा बोल. हा बोल.
चला
कमी तिथे आम्ही,
नाही, खाली येत नाही.
हा
कमी तिथे आम्ही.
पाऊस आहे ना ते भरपूर.
<laughs> चला.
दादा अजून एक करून.
तर ह्या आता आमचा वाइंडिंग वाइंडअपचा काम चालू आहे. ज्या मेहनतीने आम्ही आहे सजवला
ओढ आणि फाडू नको.
तेवढा सगळा आता काढतो. तर ह्या आता एवढा ऑलमोस्ट काढून झाला मित्रांनो. तो ऑलमोस्ट आमची मंडपी पण आता झाली.
ते बघ, ते बघ, ते बघता, ते बघ, चौकोन चौकोन काय बघता.
सगळ्याचा पडदे पडदे रेडी करून झाले आताकडे. मंडपी आता लावची आहे परत एकदा.
आता बोलतो ये ना पोर रे, रे बरोबर काय रे बरोबर रे तसा का गणपती किती दिवसाचं
वाइंडअपला झालं सगळं काम.
पाच वर्ष, पाच दिवस आहे ना या पुढच्या वर्षी?
पडदा वगैरे काढला, झालर वगैरे काढली वरना.
ते बघ त्याला तारखा बघून झाला म्हटलं तिच्या.
झालं म्हणजे
सहा दिवस आहे, सहा दिवस.
काय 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 म्हणतात,
सहाव्या दिवशी झालं.
अरे
काय छत.
छत.
ये.
किती तारखे गणपती हा?
हा बघा सगळा मोकळा झाला इकडे. सगळा सामान ऑलमोस्ट काढून झाला आमचा. सगळा घडी मारून ह्या परत नीट ठेवचा, जेणेकरून पुढच्या वर्षी परत याचा उपयोग करू.
बाहेर ठेव. ठेव चप्पल बाहेर, आतमध्ये ठेव.
कसं वाटतं बघा सगळं एकदम काय होतानी सकाळ एकदम वेगळा असा खाली खाली वाटतं एकदम.
बाहेर ठेव.
हे पकड, हे पकड सगळं.
हा, आतमध्ये घाण होणार सगळी.
तर मित्रांनो आता आम्ही निघालो मुंबईत. आता वाजले संध्याकाळचे साडेचार. रिक्षा बोलवला आम्ही काकांची. ते का अजून इले नाहीत, आता बघूया. तकडे बसले आमच्या कळ्यात विजय महाराज, आते, सिका, संगीता की झोपेतनं उठून आणला. आहे आहे पण आहेत आमच्या बरोबर मुंबईत. आणि ह्या आमचा सामान सगळा तयार. एक दोन तीन चार पाच सहा, किती बॅगा बॅगा तू? पाच सहा बॅगा करतं काय.
हम्म.
चला आता आमची इली रिक्षा काकांची.
कोणच नाही तरी.
आता आहे ना निघणार डायरेक्ट वैभववाडी. चल चल बाय नदी आमची. चला चालला मुंबई. गर्दी बघा किती आहे त्याकडे. इकडे खूप गर्दी आहे. माका वाटतं फोंडा बोरिवलीकच गर्दी जास्त आहे बघा. पुढे पण हा अजून प्रवासी निवारा शेड वैभववाडी बस स्थानक. हा मित्रांनो सोळा दहाची ऑलरेडी सगळे फोंडा बोरिवलीच आहेत. एक चार वीस, चार पंधरा, चार पाच आणि चारची.
ऑलमोस्ट ऑलरेडी चार गाडी कडे येलो. आता आमची हा चार पंचेचाळीस तर काय मग कधी आता बघूया. मित्रांनो, आता गाडी तर येईल या, पण अजून बरोच वेळ लागतो, कारण का दोन तीन चार पाच टोटल आज आठ गाडी होत. बघूया आता, चला. तकडे एक गाडी या नाही बघाकडे आमची गाडी या. मित्रांनो, आता ॲक्च्युली गाडी अजून स्टार्ट झाली नाही, पावणे सात वाजले. गाडीचं हे कन्फ्युजन आहे सीटाचं. जेव्हा सीट कन्फर्म होतील तेव्हाच गाडी नाही निघत. बघूया कधी निघतात. टोटल आठ गाडी होत. इकडे आहे हाय नाही तिकडला बरोबर आहे. तिकडे मारतात हे बघ. चला मित्रांनो, हां बहुतेक मित्रांनो आता आपण आलो खारेपाटणच्या पुढे. आला गाडी आहे ना. आता मित्रांनो इकडं येईल राजापूर डेपो या साईडला. राजापूर डेपो.
मित्रांनो, आता लपडा ह्या झाला की गाडीचा ब्रेक लागत नाही. ॲक्च्युली गाडी जुनी दिली नाही ना, तुम्ही गाडीचं राईट साईडची हेडलाईट पण नाही आणि ब्रेक पण लागत नाही. ते काही फार रिस्की आहे. काही थांबलेत राजापुरात, ते पण बघा काय करतात आता. तर मित्रांनो, गाडी आणली ते रिपेरिंगला. मित्रांनो, राईट साईडचा हेडलाईट पण खराब आहे आणि ब्रेक पण खराब आहे. काय कळत नाही गाडी अशी का हे प्रोव्हाइड करतात आणि पैसे ऑलरेडी पेड, फ्रीची गाडी पण नाही. मित्रांनो, आता वाजले पावणे नऊ आणि आता गाडी इले राजापुरात. तर गाडीचा ब्रेकचं काम चालू आहे. अक्षरशः अवस्था खराब आहे गाडीची. कुठे धुळे साईडने कुठे गाडी आली आहे आणि ब्रेकची लय अवस्था खराब. चला, म्हणून तर सगळेजण हय थांबलेत साईडला. हे बघा राजापूर डेपो. मला एक बघा, ह्या ॲक्च्युली फार चांगल्या एस टी आहे राजापूर डेपोला सुद्धा, पण ह्या धुळे जालनावरनं ज्या आल्यात ना एस ट्या, यांची अवस्था लय खराब आहे. ज्यादा गाड्या पेड असून सुद्धा अशी अवस्था का समजत नाही मला. तर नको गाडी
वाजाते पाये तुला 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 वाजाते पाये देवा तुझ्या रे पंचने देवा देवा तुझ्या रे पंचने.
मित्रांनो, आता कुठे जाऊन म्हणजे ब्रेक दुरुस्त केला, ऑलमोस्ट एक ते सव्वा तास गेला. पण ह्या प्रकारची रिस्क खूप खूप बेकार आहे. ज्याप्रमाणे ह्यांनी केलं ना आता, हे ज्यादा गाडीमध्ये जे करतात नाही, येताना आम्हाला ज्यादा गाडी खूप छान मिळाली, आता जाताना ही जी गाडी मिळाली ना अतिशय बेकार, फार रिस्की आहे, फार रिस्की आहे. नंतर रात्रीचे साडेबारा वाजले आणि ट्रॅफिक बघा किती जाम आता.
वाटतं संगमेश्वरच्या आसपास आहे, भयंकर ट्रॅफिक. मित्रांनो, आता रात्रीचे साडे बारा पन्नास झाले, अजून पण ट्रॅफिक भयंकर आहे. ते हॉटेल हॉटेल गणेश कृपाच्या पुढे I think हे संगमेश्वरलाच आहे बहुतेक असं वाटतं मला. आसपास आहे ते कधी ब्रिजचं काम चालू वाटतं. बेकार लेवलचं ट्रॅफिक आहे. बारा वाजल्यापासून बारा पन्नास झाले इकडेच आहे आम्ही एका ठिकाणी. तर मित्रांनो, वाजले रात्रीचे अडीच आणि गाडी आता पोचली आपली चिपळूणला. आता किती वाजता काय माहीत मुंबईचा मला ज्या कळला ते मानपूरला पण लय ट्रॅफिक आहे महाडच्या पुढे पुढे. बघूया चला. मित्रांनो, परत इथे माणगावच्या आसपास तिकडे ब्रिजचं काम चालू आहे ना, तिकडे परत सिंगल लाईन चालू आहे फक्त. तिकडे आमचं ऑलमोस्ट आता ऑलमोस्ट दीड ते दोन तास आमच्या तिकडे गेले. अजून ब्रिज क्रॉस पण म्हणजे हे पण नाही केला. ब्रिजचं काम आलेलं दोन दोन ठिकाणी, संगमेश्वर ब्रिज आणि इकडे माणगावचा ब्रिज, सिंगल लाईन चालू मुंबईला इश्यू होते. तर मित्रांनो, आम्ही आदल्या दिवशी सहा वाजता बसलो होतो. सेकंड डे तीनला घरी पोचलो. पनवेलनंतर जसा एंट्री मारली पुढे सायनला एवढं भयंकर ट्रॅफिक मिळालं, मतलब काय सांगू तुम्हाला. साडेदहा अकराच्या आसपास कधी आम्ही पनवेलला पोचलो, नंतर तीनला डायरेक्ट घरी आलो. हालाकी दोन तासाचा प्रवास होता तो, पण तो अतिशय हेक्टिक झाला ट्रॅफिकमुळे, कारण का सगळेजण एका दिवशी निघाले होते आणि अनेक लहान लहान गाड्या, प्रायव्हेट गाड्या होत्या, त्यामुळे डेफिनेटली ते तर एक्सपेक्टेड होतंच. पण ते अतिशय इरिटेट झाला ह्याच्यामुळे, कारण का आदल्या दिवशी जो जाताना आम्हाला जी ज्यादा गाडी मिळाली ना ती अतिशय छान होती, त्यात काय डाऊट नाही. ऑलमोस्ट लाईक ते नवीन जो वर्जन आला लालपरी, जिथे पाठी लालपरी लिहिलेलं असतं, अशोक ले लेलँडची, अनबिलेबल बेस्ट प्रवास आला तो. पण येताना जो आम्हाला जी गाडी मिळाली, I think Dhule Jalna आगरची होती. राईट साईडला हेडलाईट नाही आणि ब्रेक जसा राजापूरला आम्ही पोचलो, जो उतरण आहे राजापूरला ब्रिजच्या अगोदर, मेन जो राजापूरचा ब्रिज आहे तिकडेच अतिशय ब काय तो ड्रम फुटला का काय माहीत, डायरेक्ट खालचा ब्रेक असा लावत होता तो लागत नव्हता ड्रायव्हरचा, मग तो घाबरून त्याने राजापूर आगरला त्यांनी रिपेअरिंग करायला केली.
ॲक्च्युली हे आणि त्यात राईट साईडची हेडलाईट नव्हती, मग ते पण ते त्यांनी नंतर करून घेतली. हे एवढं रिस्क झोन होतं. अशा गाड्या मुळात का दिल्या जातात का काय कळत नाही मला, पण त्याचा रिझन माहीत नाही का असं होतं, काय त्यांची मजबुरी असेल. आणि कारण का हे प्रॉपरली जर ड्रायव्हर जर कॉशियस नसता किंवा अजून काही गोष्टी जर प्रॉपर हे नसत्या, हे खतरनाक आहे प्रवाशांसाठी सुद्धा. तर त्यामुळे एवढीच रिक्वेस्ट की हे होता कामा नये. आणि आता मी असं नाही म्हणणार की फ्री नव्हती, हालाकी पेड होती, प्रॉपर जी तिकीट असते एस टी महामंडळाची तीच प्रॉपर तिकीट घेतली होती. पण हा काय तिकिटीचा प्रश्न नाही, तो फ्री असो किंवा तिकीट गेलेले असो, त्यात प्रवासी आहेत, लहान लहान पोरं खूप होती. एक चूक महागात पडली असती, एक चूक, आणि काय झालं असं झालं असं सांगता येत नाही, बरोबर. देवाची कृपा की काय झालं नाही आणि प्रॉपर त्या ड्रायव्हरांना पण त्या मुमेंटला कळलं आणि त्यांनी ते रिपेअर करून घेतली. तो अदरवाईज जे दिवस गेले गणपतीचे कोकणातले, अतिशय सुंदर, अतिशय भारी, आणि ते तुम्ही पण ब्लॉगमध्ये बघितलं असाल. जसं मी म्हणतो की उत्साह सॉरी उत्सव, गणेशोत्सव plus Konkan nature plus family कुटुंब, हे जे कॉम्बिनेशन आहे ना, हे कॉम्बिनेशन जबरदस्त आहे आणि ह्याची मजा फार वाटते कोकणामध्ये. म्हणून ते जे ॲट्रॅक्शन आहे कोक कोकणामध्ये ह्या दिवसामध्ये आणि त्या त्या दरम्यान ट्रॅव्हलिंग वगैरे करणं अनबिलेबल. सो तो चला मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या व्हिडिओ बघा आणि लाईक करा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर. अनेक लोकांनी अजून सबस्क्राईब नाही केलं आहे, प्लीज सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला आवडल्या व्हिडिओ तुम्ही शेअर पण करू शकता इतरांबरोबर. तोपर्यंत सर्वांना बाय, खुश राहा, आनंदी राहा, हेल्दी राहा प्रामुख्याने. बाय.